सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील घड्याळाची साथ सोडणार, पुन्हा भाजपचा झेंडा हाती घेणार. सदस्य नोंदणीसाठी बैठक घेतल्यानं चर्चा आहे आणि कार्यकर्ते संभ्रमात आहेत. सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोलहटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ऐन विधानसभा निवडणुकीत माजी खासदार संजय पाटील यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर संजय काकांची वाटचाल पुन्हा भाजपच्याच दिशेनं असल्याची चर्चा रंगली. बुधवारी भाजपच्या सदस्य नोंदणीसाठी काका गटाची बैठक झाली. सदस्य नोंदणी जोमाने करण्याचं आवाहन केल्यामुळं संजय काका घड्याळाची साथ सोडणार असल्याचं बोललं जात आहे. अधिकृतपणे संजय काकांनी भूमिका अजून जाहीर केली नाही, त्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात असल्याचं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपकडून सलग दोन वेळा विजयी झालेल्या संजय काकांना तिसऱ्यांदा पराभवाचा सामना करावा लागला आणि त्यानंतर राजकीय भवितव्यासाठी संजय काकांनी जिल्ह्याच्या राजकारणावरून पुन्हा स्वतःच्या विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलं. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं. महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यात हा मतदारसंघ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे असल्यामुळं संजय काकांनी निवडणुकीच्या तोंडावर भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र या निवडणुकीत देखील त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळं सलग दोन पराभवामुळं काका गट बॅकफूटवर गेला. तर या पराभवानंतर दस्तूर खुद्द संजय काकांसह त्यांचे पदाधिकारी देखील सक्रिय नसल्याचं दिसत होतं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीत संजय पाटील कोणती भूमिका घेणार याची चर्चा होती. बुधवारी त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत भाजपचे सदस्य नोंदणी अभियान प्रभावीपणे राबवण्याचं आवाहन केलं. मतदारसंघात साठ हजार सदस्य नोंदणी पूर्ण झाली पाहिजे असंही आवाहन काकांनी केलं. या आवाहनानंतर काका गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सदस्य नोंदणीसाठी सुरुवात केली. अधिकृतपणे संजय पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, मात्र त्यांनी भाजपच्या सदस्य नोंदणीसाठी आवाहन केलं. त्यामुळं संजय काका पुन्हा एकदा राजकीय भूमिका बदलणार असल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर संजय काका पुन्हा भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी ते पुन्हा भाजपमध्ये परततील अशीही चर्चा आहे. मात्र काका गटाचे कार्यकर्ते त्यांनी कोणतीही भूमिका जाहीर केली नसल्यामुळं अद्याप संभ्रमात असल्याचं दिसून येतं.